नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे. माझा यूट्यूबचा थंबनेल बघून कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल की मी कोणत्या विषयावरती बोलणार आहे. खरं तर बारावीचे काही पेपर झालेत, दहावीचा एक पेपर झाला आहे आणि हा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं की अजूनही बऱ्याच मुलांच्या लक्षात आलेलं नाही आहे की आपण किती गैरसमजमध्ये आहोत की आपण पेपरला गेल्यानंतर कॉपी केली तरी चालेल आणि म्हणून कष्ट न करता फळाची अपेक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खरं तर हा मी व्हिडिओ आज बनवलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students katta यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच काही काळापूर्वी म्हणजे साधारण परीक्षेच्या बारावीच्या परीक्षेच्या आधी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि त्याच्या जी आरमध्ये स्पष्ट असं नमूद केलेलं आहे की सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द करा, तसेच कॉपीसाठी मदत करणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाई होणारच, त्याचसोबत इतर काही लोकं जर कॉपीसाठी बाहेरच्या बाजूने मदत करत असतील तर त्यांच्यासाठीही कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून खरं तर जी मुलं वर्षभर अभ्यास केलेले आहेत त्यांचं कुठेतरी याच्यामध्ये नुकसान होतं आणि जे काहीच करत नाहीत आणि मग या चुकीच्या आशेवर ते अवलंबून असतात की खरंच मी कॉपी करू शकतो, असं करू शकतो, तसं करू शकतो आणि मी पास होऊ शकतो. तर तसं नाही आहे, हे वाटतं एवढं सोपं नाही आहे. यावर्षी अतिशय स्ट्रिक्ट निर्णय खरं तर माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून आपल्याला आलेले आहेत आणि म्हणून त्याची अंमलबजावणी करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि करत आहेत. पण माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी खरं तर मला इथं सांगायचं आहे की बाबांनो, कॉपी जर करत असाल असा विचार तुमच्या मनामध्ये येत असेल तर त्याचे खूप वाईट परिणाम येत्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला भोगावे लागतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही ज्या केंद्रावरती बसलेला आहात त्या केंद्राची मान्यता रद्द होऊ शकते, त्या शाळेचं नुकसान होऊ शकतं, त्या कॉलेजचं नुकसान होऊ शकतं. म्हणजे या सगळ्या गोष्टी असत असताना आपण अभ्यासाला किती लक्ष दिलं पाहिजे हे मला खरं तर तुम्हाला याच्यातून सांगायचं आहे. त्यामुळे चुकीच्या भ्रमात राहण्यापेक्षा अभ्यासावरती लक्ष द्या हे मला तुम्हाला इथे सांगायचं आहे. आता काय सांगितलं आहे बघा की परीक्षा केंद्र परिसरामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्टची कडक अंमलबजावणी करणे हा निर्देश आहे. त्याचबरोबर परीक्षा केंद्रावर व शंभर मीटर परिसरात अनधिकृत व्यक्तींना पूर्णतः प्रतिबंध करण्यात आलेला आहे. शाळेच्या परिसराजवळ शंभर मीटरच्या अंतरावरती कोणीही अनधिकृत व्यक्ती जर एखाद्या विद्यार्थ्यांसाठी कॉपी पुरवण्यासाठी येत असेल आणि ते पकडली गेली तर त्याच्यावरतीही कारवाई होणार आहे. त्याच्यामुळे सावधगिरी बाळगणे हे फार गरजेचं आहे की अशा चुकीच्या मार्गाला आपण जायचं नाही. त्याचबरोबर परीक्षा केंद्रावर प्रवेश देताना विद्यार्थी कोणत्या प्रकारचे कॉपी करण्याचे साहित्य, त्याच्यामध्ये पुस्तके, नोट्स, मोबाईल, आता त्याचबरोबर जे डिजिटल वॉच आहे यालासुद्धा खरं तर प्रतिबंध आहे, म्हणजे जवळ बाळगणार नाहीत याची खबरदारी सगळ्यांना घेण्यासाठी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर भरारी पथकाद्वारे कॉपीमुक्त परीक्षेची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे सक्त आदेश हे खरं तर <coughs> माननीय मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला आलेले आहेत. त्याच्यामुळे सर्व परीक्षा केंद्रांवरती कडक नजर असणार आहे आणि त्याच्यासाठी जे काही संवेदनशील परीक्षा केंद्र आहेत तर त्यांच्यावरती ड्रोन कॅमेऱ्याद्वारे आणि व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे पूर्ण वेळ निगराणी करण्याची देखील सूचना दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व तालुक्यातील परीक्षा केंद्रावर पुरेसा बंदोबस्त, बैठी पथके, ड्रोन व व्हिडिओ कॅमेरे कार्यरत असावेत यावर निगराणी ठेवण्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याकरिता एक विभाग प्रमुख, उपजिल्हाधिकारी यांची नियुक्ती केलेली आहे आणि करण्यासाठी त्यांना खरं तर सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर परीक्षा केंद्रावरती कॉपीमुक्त वातावरण राहावं, परीक्षा व्यवस्थित पार पडाव्यात याच्यासाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची संयुक्त जबाबदारी आहे, त्यांच्यावरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे खरं तर की आपण अभ्यासावरती विद्यार्थ्यांनी खरं तर लक्ष द्यावं. अभ्यास फार महत्त्वाचा आहे. कॉपी करून पास व्हाल पण त्याचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही, पण जर सापडला तर खूप मोठं नुकसान तुमचं खरं तर भविष्यातलं होऊ शकतं. आणि म्हणून आपणा सगळ्यांना नम्र विनंती आहे, तसेच पालकांना माझी विनंती आहे की आपला पाल्य कशा प्रकारे पेपरला जातोय याची आपण चौकशी करणं, पेपरच्या काळामध्ये जास्तीत जास्त वेळ मुलांना देणं, शारीरिक मानसिक अवस्था त्यांची बिघडणार नाही याच्याकडे खरं तर पालकांनी जास्त कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच शिकावं की कॉपी करण्यापेक्षा आपण अभ्यासाला महत्त्व द्यावं की जेणेकरून येणारा जो काळ आहे तो तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कॉपी करून कोणाचाही भला झालेला नाही आहे, तुमचंही होणार नाही आहे. त्याच्यामुळे चुकीच्या गोष्टी करण्यापेक्षा अभ्यासाला महत्त्व द्या. कारण जर समजा तुम्ही कॉपी केली आणि चुकून अडकला तर तुम्ही ज्या सेंटरवरती आहात त्या शाळेचं नाव खराब होईल, कॉलेजचं नाव खराब होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला रेस्टिकेट देखील करण्यात येईल. म्हणून आपणा सर्व म्हणून सर्व विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे की कोणीही अशा चुकीच्या वाटेला न जाता जास्तीत जास्त अभ्यासावरती लक्ष देऊन चांगल्या प्रकारे पेपर कसा लिहिता येईल याच्यासाठी विचार करावा. कारण जर या प्रकरणात आपण सापडलात तर कायदेशीर कारवाई ही तुमच्यावरती शंभर टक्के होऊ शकते. म्हणून खबरदारी घ्या, काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.